माईक
अजून तर दिली नाहीये.
आत्ता दिली वरती सीन अरे सीन शूट करून आलोय आम्ही.
आता दिली सीन मध्ये. ऍक्च्युली सीन मध्येच कॉम्प्लिमेंट देतो इंद्रा राणीला आम्ही.
वगैरे अरे कधी येतोय?
घरून घरून फोन चालू आहेत कधी येतोयस वगैरे आणि तिकडे तिची धावपळ चालू आहे. एकटी करते दिवाळीची तयारी दिस टाइम.
तेच चाललंय आता की अ, फराळ करायला कोणी नाहीये.
पण Rani इंद्राची ही खरं तर पहिली दिवाळी आहे. पण खऱ्या आयुष्यात तुमची लग्नानंतरची कितवी दिवाळी आहे ही?
त्यांचा आता आपल्याकडे बघायचा दृष्टिकोन वेगळा झालाय जरा की अरे मग कसं करता तुम्ही शूट मग अच्छा असं झालं का? मग मला तर हे प्रश्न विचारले जातात की अरे बापरे मग तू त- मालती तुझा एवढा छळ करते मग तू कसं गं एवढं सगळं सहन करतेस? मग मला त्यांना
नमस्कार KalaKatta मध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. hukumachirani ही या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि राणी आणि इंद्रा आपल्यासोबत आहे. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
खूप छान भावना thank you तू कशी आहेस?
एकदम मस्त आहे. कसं आहेस?
मी पण मस्त तू कशी आहेस?
एकदम मस्त आहे. तर खूप छान दिसत आहेत. तर सगळ्यात आधी इंद्राने कॉम्प्लिमेंट दिली आहे का राणीला? आत्ताच साडी चेंज केली आहेस तर?
हो हो अजून तर दिली नाहीये.
माईक
आत्ता दिली वरती सीन अरे सीन शूट करून आलोय आम्ही.
आता दिली सीन मध्ये. ऍक्च्युली सीन मध्येच कॉम्प्लिमेंट देतो इंद्रा राणीला आम्ही जस्ट तोच सीन शूट करून आलोय.
काय कॉम्प्लिमेंट दिली? एकदम
छान दिसतेस.
येस
ओके. तर कशी सुरू आहे म्हणजे सेटवर तर पूर्ण दिवाळीचं वातावरण आहे. अगदी लाइटिंग वगैरे सगळं लागलंय.
हो.
पण तुमची दिवाळीची तयारी कितपर आली आहे?
आमची दिवाळीची तयारी अगदी जोरदार चालू आहे कारण आम्ही अगदीच म्हणजे डबल शिफ्ट किंवा दीड शिफ्ट असं काम करतोय दिवाळी कंप्लीट करण्यासाठी. <laughs> सो जोरदार तयारी आहे. आम्ही सगळेच दिवाळीचे पाच दिवस साजरे करतोय आमच्याकडे आणि खूप इंटरेस्टिंग एक ट्रॅक आला आहे नवीनच. सो मजा येणार आहे.
ओके. अक्षय मुंबईला जायची उत्सुकता लागली असेल ना?
मुंबईला जायची खूप उत्सुकता आहे आणि त्या उत्सुकतेसाठी म्हणजे आम्ही खूप डे नाईट शिफ्ट करतोय वगैरे. अ, तेच आहे. प्रोफेशनल दिवाळीची खूप जोरात तयार चालू आहे. पर्सनल दिवाळीची तयारी काही होणार नाहीये because आम्ही दिवाळीच्या दिवशीच घरी जाणार आहोत.
ओके. पण घरून फोन येत असतील ना बायकोचा वगैरे अरे कधी येतोय?
घरून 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 फोन चालू आहेत कधी येतोयस वगैरे आणि तिकडे तिची धावपळ चालू आहे. एकटी करते दिवाळीची तयारी दिस टाइम because me outdoor करतोय दिस टाइम सो.
पण वैभवी नवऱ्याचेही फोन वगैरे येत असतील ना आणि सूनबाई घरी पाहिजे असं काही आहे?
हो हो अगदीच. तर तेच चाललंय आता की अ, फराळ करायला कोणी नाहीये. <laughs> म्हणजे मी इकडे मी मोस्टली करते घरी असताना. So ते सगळे आपण आय थिंक समजून घेत आहेत ते पण. आणि आय थिंक फॅमिलीचा जर सपोर्ट नसेल तर मग असं आपण काम करूच शकणार नाही होत.
पण सेकंड फॅमिली खरं तर तुमची मा मालिका आहे तुमचा सेट आहे.
Exactly हो. Right.
इथे फराळ वगैरे बनवलाय का राणीने?
इथे राणीने अ, फराळ नाही अजून बनवला. आय थिंक हो बनवला ना फराळ आपण. बनवताना दाखवला नाहीये पण असं एक सीन झालाय जिकडे राणीने फराळ बनवला आहे. आणि छान नवीन अ, पदार्थ जे महाडिकांकडे आधी बनत नव्हते ते राणीने महाडिकांना शिकवलेत खाऊ घातलेत.
ओके. पण राणी इंद्राची ही खरं तर पहिली दिवाळी आहे. पण खऱ्या आयुष्यात तुमची लग्नानंतरची कितवी दिवाळी आहे ही?
हा आठवतोय.
माझी मी पण
बायकोला इंटरव्ह्यू जाणार आहे अक्षयच्या.
म्हणजे आठवी असेल.
नाही मी
आठवी?
हो.
अरे बापरे. पहिल्या दिवाळीची काही खास आठवण आहे? आणि काही पाडव्याला नवऱ्याने स्पेशल गिफ्ट वगैरे दिलं होतं?
असं रेग्युलरलीच काही ना काही गिफ्टिंग तर होतच असतं आय थिंक पण पाडव्याला मोस्टली आपण दागिने अं, घेतो तर तसंच सोन्याचं काहीतरी घेतलं होतं मी पाडव्याला.
वा. ओके अक्षय?
अ, माझी लग्नानंतरची चौथी दिवाळी आहे.
आठवलं.
हो नाही मी तुमचं चालू होतं तोपर्यंत काउंट करत होतो ट्वेंटी टू ट्वेंटी हा चार चार चौथी.
हा. आणि बायकोला काय दिलं होतंस पहिल्या पाडव्याला आणि आता या वर्षी काय देणार आहेस?
पहिल्या पाडव्याला मी वॉच वॉच दिली होती. या पाडव्याला जरा जास्त एक्सपेक्टेशन्स असतील तिच्या because मी हा शो करतोय पहिला शो आहे माझा ॲज अ लीड सो तिच्या जास्त असतील एक्सपेक्टेशन्स सो मी करतोय ट्राय अजून काही माझं ठरलेलं नाही आहे आय गेस तिकडे गेल्यावर शॉपिंगला वगैरे कधी जाऊ तेव्हाच काहीतरी मी देईन घेऊन तिला.
नक्कीच. आणि ॲज अ लीड तुमच्या दोघांची ही पहिली मालिका आहे. त्यामुळे यंदाची Diwali double special extra bonus अशी काही आहे?
अ, ती कसं आहे आम्ही आउटडोअर शूट करतोय.
अगदीच असणार.
त्यामुळे आम्ही घरी महिन्यातनं दोन महि महिन्यातनं वगैरे कधीतरी जातो घरी. तर प्रत्येक वेळी सणाला म्हणजे लास्ट टाइम गणपतीला गेलो होतो. गणपतीनंतर आज मी डायरेक्ट दिवाळीलाच जाणार. मध्ये इव्हेंट वगैरे मध्ये जाणं होतं बट जास्त कोणाला भेटणं होत नाही. सो हेच आहे सणांच्या वेळी पाहुणे भेटतात क- मित्रमंडळी भेटतात आणि मग थोडा वेगळा एक्साइटमेंट असतो. त्यांना जाणून घ्यायचं असतं आम्ही इथे काय करतोय आमचं लाईफस्टाईल कसं सुरू असतं वगैरे इथे इथे. सो आहे खूप अ, वेगळेच जात आहेत सगळे सण जेव्हापासून हा शो सुरू झालाय आणि मी काम करतोय तेव्हापासून.
हो. जसं अक्षय आता म्हणाला की अम, आम्ही खूप दिवसांनी घरी जातो तर ते एक स्पेशल गोष्ट असते की सणांसाठी आता आम्हाला घरी जायला मिळतंय. अ, आणि शिवाय की आपण रिलेटिव्हजला खूप भेटतो रिलेटिव्ह फ्रेंड्सला खूप भेटतो जे मालिका बघतात त्यांना आपण भेटतो तर त्यांना आप- त्यांचा आता आपल्याकडे बघायचा दृष्टिकोन वेगळा झालाय जरा की अरे मग कसं करता तुम्ही शूट मग अच्छा असं झालं का?
भेट.
मग मला तर हे प्रश्न विचारले जातात की अरे बापरे मग तू त- मालती तुझा एवढा छळ करते मग तू कसं गं एवढं सगळं सहन करतेस? मग मला त्यांना एक्सप्लेन करायला लागतं की तुम्हाला जरी ते खरं वाटत असलं तरी ते खरं नाहीये. आणि कौतुक मला असं वाटतं खूप कौतुक अं, वाटतं सगळ्यांनाच आपल्या जवळच्या लोकांना की एवढी मेहनत तुम्ही करता आणि तिकडे राहून तू एवढं काम करते सो ते खूप अप्रिशिएट करता आणि खूप गोड सण साजरे होतात आजकाल.
तर thank you so much आणि मजा आली. आम्ही येऊ पुन्हा पुन्हा तुम्हाला भेटायला. आता दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
yes दिवाळीच्या तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा आणि नक्की या पुन्हा.
Thank you so much दिवाळीच्या शुभेच्छा सगळ्यांना. येस.
Thank you.